किती सुंदर फुललंय ना. नमस्ते मंडळी, राम राम मंडळी. आज आपल्याकडे कोण येते माहिती आहे? ओळखा पाहू. नाही ओळखतायत? बरं, आज माझा ना अगदी आम्ही पहिलीपासून, म्हणजे बालवाडीपासून आम्ही अगदी दहावीपर्यंत एकत्र होतो, असं माझा वर्गमित्र आज येतो आहे. त्याचं नाव संदीप आहे आणि त्याची फॅमिली येते आहे. शिवाय अजून एक गेस्ट येत आहेत, माहीत नाही येते कोण आहे. त्यांनी बोलले की सरप्राईज आहे. म्हणजे मी ॲड्रेस सांगत होते ना, तर तो बोलला की नको नको, अजून आम्ही कोणाला तरी घेऊन येतो आहे, ते सरप्राईज आहे, माहीत नाही आहे. मग ते आता 5च मिनटात येत आहेत. म्हणजे माझे मिस्टर आता त्यांना घ्यायला गेलेत, बायपासला थांबलेत ते. मला आज इतका आनंद होतोय ना, म्हणजे फोनवरती आत्ताच आम्ही आजकाल आमचा अलीकडेच आमचा ग्रुप झाला, दहावीनंतरचा कुणाचा कॉन्टॅक्टच नव्हता. मध्यंतरी आमचा ग्रुप झाला इंग्लिश स्कूलचा आणि एवढा आनंद झाला ना, सगळे एकत्र आले आणि म्हणजे आता मला शब्दात वर्णन करता येत नाही. अशी सगळ्या मैत्रिणी मित्र गाठ पडले आणि आम्ही इतके सगळे म्हणजे एक फॅमिली झालो ना. पण आज अगदी म्हणजे बड्डेला सगळे आले होते, तुम्ही पाहिलेच एका व्हिडिओमध्ये. ते माझे इथले सगळे स्थानिक माझे राहिले होते, ते सगळे म्हणजे राहिलेले आहेत, ते सगळे माझे मित्र मैत्रिणी आले होते. पण हा कामानिमित्त बाहेर असतो, तर तो आणि त्याची फॅमिली येते आणि मला खूप आनंद वाटतो. चला मग मला पटकन त्यांच्या स्वागताची तयारी करायची आहे, मी करते. तर इकडे माझं दूध आणि तर इकडे चहा आणि दूध पटकन ठेवलंय मी. या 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 या, नमस्ते. व्हिडिओज करू म्हटलं, आठवण राहते. हे किती वर्षांनी अरे
नमस्कार, संदीप पवार.
या वहिनी, या या. अरे पिल्लू.
संदीपची मुलगी. कसं आहेस?
हो, छान छान.
फेटा छान दिसतोस बरं का.
आज काय मला वाटतं दीपाली युट्यूबला टाकणार.
मग युट्यूबला टाकणार म्हणजे काय स्पेशल माझं. अरे या, नमस्ते. या म्हणजे काय काय हे कोण आहे?
मला पण दिसायला लागणार आहे.
तू थांब ना बाळा, तू थांब ना, मी काढणार ना, तू दिसणार ना पिलू.
निघाली पाहिजे म्हणून म्हणते.
असं आहे का? अरे बाबा, आपण सेल्फी का मग किती वर्षांनी भेटतोय.
हा, युट्यूबला.
हा माझा वर्ग मित्र आहे, ही त्याची म्हणजे बायको माझी वहिनी आहे आणि ते छोटं पिल्लू आणि मस्त मस्त गोल गोल पिल्लू. चला या. आणि हे कोणी सांगा, तुमची ओळख सांगा.
तिलावर चाचा.
या या या.
तिच्या तिच्या जीवावर तर शेत चालू आहे. मला नोकरीतून जेवढा वेळ मिळतो तेवढा मी देतोय.
बघू प्रतिक्रिया तुमची.
माणसासमोर तर बोलू.
खोटं खोटं बोलतोय का? पण खरंच करते बरं का, इतकी बेकार हालत आहे ना.
आम्ही सांग, मी घरच्यांनी म्हणून सांगते, हो, किती शेती एकटी करते.
करते.
तुम्ही चहा पाण्याला फक्त
नाही, करते करते, करून घे. करते.
ऑर्गॅनिक असल्यामुळे त्रास होतो, नाही तर असं केलं असतं केमिकलचं.
पाहिजे.
सामी, तू या काकूशी बोलली का नाही बोलली?
अरे दीदी असती ना, काढून दिलं असतं लगेच तुला. तू रोज काय काय करते? तिचे डेली ब्लॉग बनवत जा शनिवार रविवारी.
मी तिच्या ती इंस्टाला रील वगैरे बनवत असते.
अरे बाप.
जातो मस्त
आमचं सदानंद नगर आहे ना, त्याच्या पुढच्या बाजूला.
मग त्याच्या पुढच्या बाजूला.
आमचं सदानंद नगरमध्येच आहे.
पिलूला थांब थांब, पिलू थांब थांब.
सदानगर तुमची तुम्ही इकडली बी रस्ते सेमच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा?
एक लॉन्ड्री आहे कुठली तरी. माझं काय एकदम
नाही, ते वेस्टीचं दुकान आहे, वेस्टीचं दुकान.
त्या सामने.
आता बरंच नवीन काय काय झालंय, माझं पण जाणं होत नाही. गेलं तर मी एकच रात्र राहते आणि लगेच येते.
ए शर्मिल, इकडे बघ रे.
ऑन झाला हा आता.
घेऊ?
हा, उभार तू, उभार की.
एक मिनिट.
काय?
नको.
आता हरी कुंकू लावायला माझ्या मम्माला. आता बाळाला पण लावायला हरी कुंकू.
तुला पण.
हा, मला पण झालं.
लांब जा, मी पण दिसली पाहिजे, मम्मी पण दिसली पाहिजे.
हा हा, तू पण दुसऱ्याला असेल, मम्मा पण दुसऱ्याला असेल.
तुला नंतर अरे अरे दीपाली, तू
अरे काय पहिल्यांदा नाही, नाही नाही नाही.
नाही, नाही. बरं, असू दे, असू दे.
ते जास्त फॉर्मॅलिटी झाली.
ते काय असू दे ना, पहिल्यांदा. अरे वा.
आ, आता लाईट आली.
मी यांना नारळ काढा म्हणत होते, पिल्ल्यांना नारळ द्यायला होते.
आता मस्त वाटेल लाईट आली की.
एक दिवस अगोदर वन डे ट्रिप तुला एक फुल दिवस द्यायला होतो बस.
शॉर्ट टाइम आले.
आता साडी ठेवायला और बाहेर पण आहे घ्यायला.
त्यावेळेस काय खुरपायची वगैरे
हो हो, ठीक आहे ठीक आहे, बस बस बस, ओके.
मला तिला लोणचं द्यायचंय माझं.
माझी चिकी बाहेर आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
एक गुंठ्यामध्ये कसं व्हायचं?
चला, आमचे पाहुणे मडी निघाले. बाय सानवी, बाय पिलू, बाय वहिनी.
चॅनल बनवायला.
युट्यूब हो. <laughs> सानवीला रोज बघायला नको का मला?
हा.
आणि आता ही छोटी आमची नवीन क्रिएटर आहे बरं का, सानवी पवार.
माझ्याकडे युट्यूब चॅनल सुद्धा
आता ना पप्पा घेऊ करून देणार आहे तुला, लॉग इन करून देणार आहे. हा, प्रॉमिस करायला सांग पप्पाला.
पप्पा. हा.
मामाला सांगितले करायला लागले.
चालेल, thank you, thank you Dipali, thank you.
चल. ए, नक्की यायचंय तुम्ही हा परत.
समज बाय चान्स काम झालं आधी उत्तम.
खरंच खूप छान वाटलं. लहानपणच्या खूप खूप आठवणी ताज्या झाल्या.
नाही झालं
आणि खूप गोड गोड सानवीला भेटून तर इतका आनंद झाला मला. ती छोटी युट्यूबवर आहे तर इतका इंटरेस्ट आहे ना. आणि वहिनींना, बाळाला आणि दिलावर काकांनाही भेटून खूप छान वाटलं आणि स्पेशली संदीपला पण भेटून खूप छान वाटलं. तर चला, आता मी लवकर व्हिडिओ बनवते, तर मी सानवीला प्रॉमिस केले की हा व्हिडिओ लगेच टाकणार आहे. थोडंसं काम वाटलं, मी व्हिडिओ बनवते. नेक्स्ट टाइम ते आपल्याकडे फुल डे येणार आहेत असं प्रॉमिस केलं आहे. तर चला, मी आता हा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं तर करा. बाय. जय जिजाऊ, जय शिवराय.